अशाच एका भेटीच्या वेळी मी त्यांना जेवणाबद्दल आणि पथ्य पाण्याबद्दल सांगत होते, तेव्हा ते काहीसे अगतिकपणे मला म्हणाले, अहो डॉक्टर, हे सर्व ठीक आहे, पण माझ्या घरात कोणीही बाई माणूस नाही, मी अगदी एकटा आहे, तेव्हा हे सर्व पथ्य पाणी कोणाला सांगू? हे ऐकल्यावर माझे मन अंतर्मुख झाले. त्यांच्याबद्दल माझ्या मनात अत्यंतिक सहानुभूती निर्माण झाली. तत्क्षणी माझ्यातला डॉक्टर जागा झाला आणि मी विचार केला की ही एक अशी गरजू व्यक्ती आहे जिला वैद्यकीय मदतीची अत्यंत जरुरी आहे. वैद्यकीय सल्ला, मार्गदर्शन, पथ्यपाणी आणि नियमित उपचार त्वरित दिले गेले तर या व्यक्तीचे आयुष्य निश्चितच वाढणार. माणुसकीच्या व डॉक्टरांच्या नीतिधर्माशी इमान राखण्याच्या विचाराने मी मनोमन निश्चय केला की या व्यक्तीसाठी आपण निश्चितच काहीतरी केले पाहिजे.